महानगरपालिकेच्या शाळेत Smart School to Best School हा प्रकल्प राबविला जात आहे. या प्रकल्पाच्या अंतर्गत विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढविण्यासाठी यावर्षी गुणवत्तापूर्ण वर्ष साजरा करण्याचे नियोजन केले आहे. त्या अंतर्गत विविध स्पर्धेत सहभागी होण्यासाठी महानगरपालिका शाळेतील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले जात आहे.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून आणि त्या अनुषंगाने रोबोटिक्स इंडिया पुणे येथील या संस्थेच्या माध्यमातून गेल्या वर्षीपासून महानगरपालिकेच्या किराडपुरा, नारेगाव आणि इंदिरानगर बायजीपुरा येथील केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये रोबोटिक्सचे विद्यार्थ्यांना ज्ञान दिले जात आहे. आता यामधील 90 विद्यार्थी रोबोटिक्स इंडिया राष्ट्रीय स्पर्धेमध्ये पुणे येथील राष्ट्रीय स्पर्धेत सहभागी होण्यासाठी रवाना झाले आहे. या ठिकाणी 10 आणि 11 ऑगस्ट 2024 रोजी 2 दिवसीय रोबोटिक्सद्वारे प्रकल्पाचे सादरीकरण होणार आहे. या विद्यार्थ्यांना महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत, महानगरपालिका उपायुक्त तथा शिक्षण विभाग प्रमुख अंकुश पांढरे, महानगरपालिका शिक्षण विभाग नियंत्रक गणेश दांडगे आणि शिक्षण अधिकारी भारत तिनगोटे तसेच रामनाथ थोरे, विस्तार अधिकारी ज्ञानदेव सांगळे, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी यांनी शुभेच्छा दिल्या.
माध्यमातूनच उद्या 10 आणि 11 तारखेला लोणी काळभोर पुणे येथे चॅम्पियन्स कॉम्पिटिशन स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्या निमित्ताने आज या आमच्या तिन्ही शाळेतील विद्यार्थी, प्रत्येक शाळेतले 30-30 विद्यार्थी असे 90 विद्यार्थी या चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी जात आहेत. मी माननीय आयुक्त तथा प्रशासक महोदयांच्या वतीने आणि त्यांनीही शुभेच्छा या विद्यार्थ्यांना दिलेल्या आहेत. माननीय उपायुक्तांनी सुद्धा या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. माननीय नियंत्रण अधिकारी, माननीय शिक्षणाधिकारी या सर्वांनी या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी शिक्षण
बच्चों के साथ में यहाँ पर आई हूँ।
ये रोबोटिक्स वालों के पास है क्या?
जो रोबोटिक्स की तरफ से ये कैंपेन रखा गया है, जो कि बहुत ही बच्चों के लिए हेल्पफुल और कारामद रहेगा उनके मुस्तकबिल के लिए। कुल यहाँ से 30 बच्चों को लेकर जाने का इक़दाम किराड़पुरा नंबर 1 स्कूल के जो प्रिंसिपल है उनके साथियों ने ये लिया है। मैं दुआ करूँगी कि ये बच्चों का जो भी सफ़र है कामयाब हो, अल्लाह इनको।
आणि विद्यार्थ्यांना गाड्यांमधून रवाना केलं. विद्यार्थ्यांसोबत खान रईसा बेगम, केंद्रीय मुख्याध्यापक शेख रहीम, किशोर बावस्कर, सरिता वामन हे शिक्षक गेले आहेत.